जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की गुळ सांडूनी गोडी घ्यावी. म्हणजे समर्थ काय म्हणतात की आपण संसारात एवढं गुरफटतो की परमार्थ करायचंच आपल्याला विसरून जातो. म्हणून समर्थ म्हणतात की संसार करा, पण संसार करता करता परमार्थ ही आपल्याला करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की गुळ सांडूनी गोडी घ्यावी, याचा अर्थ बघा, गुळ तर आपल्याला खायचा आहे, गुळ खाऊ नये असं समर्थ म्हणत नाहीत, पण गुळाच्या मोहात अडकू नका, पडू नका. म्हणजे संसार प्रपंच आनंदाने करा, पण त्याच्यामध्ये गुरफटू नका. याचा अर्थ संसार आणि संसार प्रपंच आनंदाने करा, पण त्याच्यामध्ये गुरफटू नका. मग समर्थ म्हणतात की मनुष्य संसारामध्ये एवढा अडकतो की परमार्थाची गोडी घ्यायचंच विसरून जातो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की जीवनामध्ये सुखदुःख प्रसंग येणारच आहे, ते कोणालाही चुकले नाहीत. मग ते वनस्पती असू द्या, प्राणी असू द्या, मनुष्य असू द्या, जीवजंतू असू द्या, जे कोणी असेल या सृष्टीवर जन्म घेतलेला आहे त्या सर्वांना प्रसंग येणार आहे, सुखदुःख येणार आहेत, सर्वांना काही ना काहीतरी संकट येणारच आहेत. कोणाला प्रसंग नाहीत असा एकही व्यक्ती या जीवनामध्ये, या जगामध्ये नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की झाड मुळाशी बांधलेलं असतं, त्यामुळे ते आकाश आकाशाकडेच झेपावतं. तसं समर्थ म्हणतात की माणसाचं वय सत्तर झाल्यावर त्याला उत्तमाचे शब्द उच्चारता येत नाहीत आणि मग मात्र त्याच्याकडून नामस्मरण होत नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात की प्रपंच हा आपल्याला प्रपंच आपल्याला करता करता परमार्थ करता आलं पाहिजे आणि परमार्थ हा आपल्याला तरुणपणापासून करता आलं पाहिजे, तरच म्हातारपणी आपल्याला आपल्या मुखामध्ये नामस्मरण येईल आणि म्हातारपण हे आपलं सुखासमाधानाचं जाईल की जेणेकरून सगळे अवयव आपल्याला मृत्यू येईपर्यंत साथ देतील असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की बीज जर भाजलेलं असेल, म्हणजे एखाद्या झाडाचं जर बी भाजलेलं असेल तर त्याला अंकुर फुटत नाही. तसं समर्थ म्हणतात की प्रपंचातही तसंच आहे. जर आपण प्रपंच म्हणजे संसारात पूर्णपणे गुंतलेला असेल तर परमार्थाचा आनंद आपल्याला अनुभवता येत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की ऊस ऊसाचा आणि साखरेचं नातं असं असतं. समर्थ म्हणतात की ऊसाचं आणि साखरेचं नातं असं असतं की जसं ईश्वराचं आणि मनाचं असायला हवं. ऊसाचं आणि साखरेचं नातं जसं असतं तसंच नातं ईश्वराचं आणि आपल्या मनाचं असायला हवं. समर्थ म्हणतात की ऊसातल्या साखरेप्रमाणे मनात ईश्वर बसला की ऊसाच्या ऊसातल्या साखरेप्रमाणे मनात जर ईश्वर बसला की देहाचे मंदिरच होते. आणि एकदा का ह्या देहाला पावित्र्य लाभले की संसाराला संसाराला विठ्ठलाचे पाठबळ मिळते आणि संसारात जे काही अडीअडचणी आहेत तर परब्रह्म विठ्ठल सोडवतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला इथे एक सुंदर असा बोध सांगतात. एकदा ज्ञानी माणसाकडे एकदा ज्ञानी माणसाकडे ज्याच्याकडे भरपूर ज्ञान आहे त्या ज्ञानी माणसाला जीवनामध्ये आनंद कशात आहे हे विचारण्यासाठी राजू नावाचे व्यक्ती त्यांच्याकडे गेले, कारण त्या ज्ञानी माणसाचं महत्व कीर्ती भरपूर ठिकाणी पसरलेली होती. त्यावेळेस राजू नावाच्या व्यक्तीने ती कीर्ती आणि महत्व <clears throat> ऐकूनच त्या ज्ञानी माणसाकडे आले आणि राजू नावाची व्यक्ती त्या ज्ञानी माणसाला म्हणाली, हे गुरुदेव, तुमची मी खूप कीर्ती ऐकलेली आहे आणि मी तुमच्याकडे खूप कष्ट घेऊन आलेलो आहे, तरी तुम्ही मला आनंद कशात आहे हे समजावून सांगा. त्यावेळेस त्या ज्ञानी माणसाकडे जास्त असा वेळ नव्हता, त्या गुरूंकडे जास्त वेळ नव्हता. त्यावेळेस गुरुंनी त्याला एक चमचा दिला आणि त्या चमच्यावर दोन थेंब तेलाचे घातले आणि गुरुदेव म्हणाले, ते ज्ञानी माणूस म्हणजे गुरुदेव म्हणाले की आता हा चमचा घेऊन तू पूर्ण किल्ल्याला फेरफटका मारून ये, मग मी तुला आनंद कशात आहे हे समजावून सांगतो. त्यावेळेस ती व्यक्ती मात्र किल्ल्याला पूर्णपणे फेरफटका मारायला गेली. राजू नावाची व्यक्ती पूर्णपणे किल्ल्याला फेरफटका मारायला गेली, पण ज्ञानी माणसाने गुरुदेवाने सांगितलं होतं की या चमच्यामधलं एक थेंबही तेलाचं सांडू देऊ नको, हे उत्तमाचं तेल जसं चमच्यात दोन थेंब मी घातले आहे तसं तू घेऊन ये. त्यावेळेस मात्र ती राजू नावाची व्यक्ती किल्ल्याला पूर्ण फेरफटका मारत होती, पण किल्ल्याकडे मात्र त्याचं लक्ष नव्हतं, पूर्णपणे त्या चमच्याच्या दोन थेंबाकडेच होतं. मग मात्र दोन तासांनी ती राजू नावाची व्यक्ती परत किल्ल्याला फेरफटका मारून ज्ञानी माणसाकडे येते. त्यावेळेस ज्ञानी माणूस म्हणजे गुरुदेव विचारतात की किल्ला पाहिला का, तिथला राजवाडा तू पाहिला का, तिथल्या दिवाणखान्यातील सुंदर नक्षीकाम तू पाहिले का, ग्रंथालयातील सुंदर पुस्तके तू पाहिले का, बगीचा बघितला का, फुलांचं सौंदर्य पाहिलं का. त्यावेळेस राजू नावाची व्यक्ती म्हणाली, मी हे कसे पाहणार, माझं सारं लक्ष तर चमच्यातील तेलावरच होतं, ते सांडू नये त्याची काळजी तू घेतली पाहिजे असं तुम्हीच तर मला सांगितलं होतं, तर मी सगळं काही किल्ल्या किल्ल्याच्या आजू आजूबाजूला जे काही आहे ते मी कसं पाहणार. त्यावेळेस मात्र गुरुदेव म्हणाले, पुन्हा तू फेरफटका मार मार आणि पुन्हा ते सर्व काही पाहू नये. त्यावेळेस राजू नावाची व्यक्ती ठीक आहे म्हणाले. त्यावेळेस राजू पुन्हा फेरफटका मारण्यासाठी किल्ल्याच्या भोवती निघ परत निघाला. त्यावेळेस मात्र त्याने सौंदर्याचा पूर्णपणे आस्वाद घ्यायला घ्यायचं ठरवलं. त्यानुसार ती त्यानुसार राजू हा छतावरचे सुंदर नक्षीकाम पाहतो, बगीचा पाहतो, डोंगर पाहतो, सारे सुंदर सुंदर गोष्टीचा आस्वाद तो घेतो, पुस्तके वाचतो आणि या नादातच, या सर्व नादातील नादातच चमच्यातील तेलाचे दोन थेंब जे जपून ठेवायला सांगितलेले होते ते केव्हा पडून गेलेले होते ते त्यालाच माहिती नाही. मग त्याची त्याला फिकर नव्हती, राजूला त्या चमच्यातील तेलाची फिकर नव्हती, त्याला आनंदाचे रहस्य जाणून घ्यायचे होते. तो ज्ञानी माणसाकडे येतो. राजू मात्र पूर्णपणे फेरफटका मारून तो ज्ञानी माणसाकडे येतो, गुरुदेवांकडे येतो आणि गुरुदेवांना तो राजू नावाचे व्यक्ती म्हणतो, सुंदर गोष्टीचा आस्वाद घेतला, पण आता मला आनंद कशात आहे हे समजावून सांगा. त्यावेळेस ज्ञानी माणूस त्याला चमच्यातील तेलाविषयी विचारतो, तेव्हा मात्र राजू म्हणतो की रिकामा चमचा दाखवतो आणि म्हणतो की खरं तर खरं तर मी तेलाची काळजी घ्यायच्या नादात सुंदर गोष्टीचा आस्वाद घेतला नव्हता आणि दुसऱ्यांदा उलट झालं. ज्ञानी माणूस त्याला सांगतो की जगातल्या सुंदर सुंदर गोष्टीचा आस्वाद घेताना चमच्यातील तेलाचा विसर पडू न देणे हेच आनंदपणाचे रहस्य आहे. जगातील सुंदर सुंदर गोष्टीचा आस्वाद घेताना चमच्यातील तेलाचा विसर पडू न देणे हे आनंदपणाचे रहस्य आहे. आणि हेच तुला मी समजावून सांगण्यासाठी पुन्हा किल्ल्याला फेरफटका मारायला सांगितलं. पण पुन्हा फेरफटका मारत असताना तू मात्र चमच्यातील तेलाकडे दुर्लक्ष केलं आणि किल्ल्याकडे सर्व काही लक्ष दिलं. असं तू असं तू केलं. तुला तुला मी काय सांगितलं होतं की चमच्यातील तेलाकडेही लक्ष दे आणि किल्ल्याला किल्ल्याकडेही पूर्णपणे फेरफटका मारून आण. याचा अर्थ की तू प्रपंच आणि संसारही कर आणि परमार्थही कर. नुसतंच प्रपंच करत करत परमार्थाकडेही विसर विसरू नकोस आणि प्रप परमार्थ करता करता संसारही विसरू नको, असं ज्ञानी माणसाने राजू नावाच्या व्यक्तीला समजावून सांगितलं. तर तू संसार करताना जर परमार्थही केला, देवाचं नावही घेतलं तर तुला आनंदच मिळणार आहे. पण तू नुसता संसार करत राहिला, परमार्थाकडे दुर्लक्ष केलं तर आयुष्य तुला दुःखच मिळणार आहे. आणि नुसतंच तू परमार्थ केला, संसार केला नाही तरीही तुला दुःख मिळणार आहे. त्यामुळे दोघांचाही समतोल साधून तुला जीवन जगता आलं पाहिजे, तर तुला आनंद, सुख, शांती आणि समाधान प्राप्त होणार आहे. म्हणजे चमच्यातील तेल हे प्रपंचाचे प्रतीक आहे. हे तेल सांभाळतात जीवनातील आनंद घ्यायचा असतो आणि या तेलाने प्रज्वलित झालेल्या प्रकाशातच परमार्थ परमार्थाची ओवी आणि अभंग गायचे असतात, असं समर्थांनी आपल्याला येथे समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की गुळ सांडूनी गोडी घ्यावी, असं समर्थांनी आपल्याला येथे समजावून सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.